मित्र हो, मी प्राध्यापक Dr.Dattatray Falke, Sinnar महाविद्यालय. आज प्रकाशवाटा या आत्मचरित्रातील आनंदवनाबाहेरच्या जगात या प्रकरणातील काही भागाचे वाचन या ठिकाणी करत आहे. आमचं शिक्षण आनंदवनात शाळा नसल्याने बाहेरच्या शाळांमध्ये झालं. पण ज्या वर्षी आम्ही 11वी पास झालो त्याच वर्षी आनंदवनात कॉलेज काढायला परवानगी मिळाली. त्यामुळे आमचं इंटर सायन्स आम्ही आनंद निकेतनमधून केलं. कुष्ठरोग्यांच्या कुटुंबियांना शिक्षण कोण देणार या विचारातून बाबांनी आनंदवनातच त्यांच्या शिक्षणाची सोय करावी असं ठरवलं होतं. पण प्रत्यक्षात शाळेऐवजी कॉलेजच आधी सुरू झालं. इथूनच आम्ही इंटर सायन्स पास झालो. दोघांनाही 70% आसपास मार्क पडले. त्यावेळेस फर्स्ट क्लास खूप कमी जणांना मिळायचा आणि तो मिळाला तर मेडिकलची ॲडमिशन पक्कीच असायची. आम्हा दोघांनाही आधीपासून डॉक्टर व्हावंसं वाटत होतं, पण इंटर सायन्स होईपर्यंत विकासचा कल इंजिनिअरिंगकडे जास्त झाला होता. पण दोघांनी वेगवेगळ्या ठिकाणी शिकायचं म्हणजे जास्त खर्च करणं आलं. त्यामुळे शेवटी त्यानेही डॉक्टरच व्हावं असं ठरलं. घरच्या डॉक्टरांची आनंदवनाला जास्त गरज होती हेही कारण होतंच. त्यामुळे आम्ही दोघं ॲडमिशन घ्यायला नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये गेलो. खादीची हाफ पॅन्ट आणि शर्ट या वेशात. बाबा यावेळेस आमच्याबरोबर आले नव्हते. महादेव आंबेकर नावाचे त्यांचे मित्र होते. मित्रापेक्षा ते मोठ्या भावासारखे होते. आनंदवनाचे विश्वस्तही होते. कॉलेजमधलं वातावरण बघून आम्ही बावरूनच गेलो. आमचं कॉलेज आणि हे कॉलेज यात जमीन आसमानाचा फरक होता. तिथल्या मुलांचे कपडे, वागणं बघून खरं तर दडपणच आलं होतं. तिथं फॉर्म्स भरून दिले आणि परत आलो. थोड्या दिवसातच आम्हाला प्रवेश मिळाल्याची बातमी तारेनं कळली. ॲडमिशननंतर एक मुलाखत घेतली जायची, पण त्यात प्रश्न वगैरे फारसे विचारले जायचे नाहीत. मूळ सर्टिफिकेट्स वगैरेच पाहिली जायची. त्यामुळे आमची ॲडमिशन पक्की होती. तेव्हा मेडिकलची फी 175 रुपये होती. बाबांच्या दृष्टीने तीही जास्तच असली तरी अगदीच आवाक्याबाहेरची नव्हती. तरीही आम्ही डीनना जाऊन भेटलो. शाळेत आम्हाला ब्रदर्स कन्सेशन म्हणून फीमध्ये सूट मिळायची, तशी इथेही मिळेल का असं विचारलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, हे कॉलेज आहे, दोघांनाही फी भरावी लागेल. विकास आणि मी अभ्यासात बरे होतो, पण प्रचंड हुशार वगैरे नव्हतो. तेव्हा क्लास वगैरे लावायची पद्धती नव्हती. क्लास लावला तर त्या मुलाला उलट कमीपणा वाटायचा. ताईला वाटायचं मुलांनी चांगलं शिकावं, खूप मार्क्स मिळवावेत. मग ती ओळखीच्या मुलांची उदाहरणं द्यायची. अमका मेरिटमध्ये आला, तमक्यानं कसं उच्च शिक्षण घेतलं वगैरे. मग आम्हाला कॉम्प्लेक्स यायचा. पण कुठेतरी बाबांना मदत करायची आहे हे डोक्यात होतं. त्यासाठी डॉक्टर व्हायचं आहे हेही. आम्ही दोघं एकाच वर्गात असल्याने आम्ही पुस्तकांचा एकच सेट वापरायचो. तरीही ही पुस्तकं आमच्या आधीच्या पुस्तकांपेक्षा 10 पट तरी महाग होती. ॲनाटॉमीचं पुस्तक 150 रुपयांना होतं. म्हणजे बाबांचं एका महिन्याचं मानधन. पण हा खर्च करण्यावाचून इलाज नव्हता. कॉलेजमध्ये गेल्यावर बरेच जण बदलतात. तिथल्या मोकळेपणाचा हा परिणाम असेल कदाचित. माझं मात्र तसं काही झालं नाही. मला बोलवायला मुळातच फारसं आवडत नाही. नंतर कामात पडल्यावर त्याची गरज वाटली नाही. आता विचार करतो की न बोलताही आपण काम केलंच की, मग जास्तीचं बोलायचं कशाला? विकास बोलका होता, पण तोही या कॉलेजच्या वातावरणात तितकासा रमला नाही. त्यामुळे शाळेप्रमाणेच इथेही आम्ही दोघंच सतत बरोबर असायचो. सुरुवातीला आम्ही रामकृष्ण आश्रमात राहिलो, कारण ते स्वस्त पडायचं. 55 रुपये तिथे राहायची आणि दोन वेळच्या जेवणाची सोय होती. मात्र तिथली शिस्त फार कडक होती. आम्ही सकाळी 8 वाजता जेवण करून निघायचो आणि संध्याकाळी परत यायचो. संध्याकाळी 7ला दरवाजे बंद व्हायचे. त्यानंतर कुणी महत्त्वाचा निरोप घेऊन आला तरी तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, अशी तिथली शिस्त होती. सकाळी आणि रात्रीच्या जेवणाच्या मध्ये खायलाही काही मिळायचं नाही. असे आम्ही 4 महिने काढले. मग मात्र निभेना म्हणून बाबांना सांगितलं. तेव्हा बाबांनी पर्यायी व्यवस्था केली. कमलाताई होसपेट या सुप्रसिद्ध समाजसेविका. मातृसेवा संघातर्फे त्या काम करायच्या. त्यांनी पहिल्यांदा खेड्यापाड्यात सुतिकागृह सुरू केली. या कमलाताईंना बाबांनी बहीण मानलं होतं. त्यांनी आमची सोय केली. हे ठिकाण कॉलेजपासून थोडं लांब होतं, त्यामुळे गैरसोयीचंही होतं. आम्ही सकाळी नाश्ता करून निघायचो. पुन्हा दुपारी येऊन भरभर जेवण सायकलवरून कॉलेजला जायचो. जेवण येण्याजाण्यातच खूप श्रम व्हायचे. पण या दगदगीत आम्ही एक वर्ष काढलं. नंतर मग तिथेही राहणं जमेना, त्यामुळे पुन्हा प्रश्न उभा राहिला. मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं, पण तिथेही राहायला आम्ही तयार नव्हतो. मग शेवटी बाबांनी आमच्यासाठी कॉलेजच्या मागे जोशी यांच्या घरात दोन खोल्या भाड्यानं घेतल्या. 50 रुपये भाडं होतं. शिक्षण होईपर्यंत मग आम्ही तिथेच राहिलो. नागपूरमध्ये आम्ही 4-4.5 वर्ष होतो, परंतु आम्ही खऱ्या अर्थाने तिथे रुळलोच नाही. एकतर नागपूर हे वरोड्याच्या तुलनेत मोठं शहर होतं आणि तिथलं वातावरण इतकं वेगळं होतं की ते आम्हाला अजिबातच परिचयाचं नव्हतं. त्यामुळे 4.5 वर्षाचा हा कोर्स करताना आम्हाला सतत घरची आठवण यायची. कुणाकडे जाता येईल असे नातेवाईकही कमी होते. बाबांची धाकटी बहीण नागपूरला असायची, मालती पटवर्धन. तिच्याकडेच क्वचितच जाणं व्हायचं. तिचा मुलगा अवी पटवर्धन इंजिनियर आहे. हेमालकशाला एक्सरे मशीन बसवायचं होतं तेव्हा त्याबाबतचं प्रशिक्षण घेऊन तो स्वतः इथे येऊन राहिला होता. त्याने आपल्या देखरेखीखाली ते मशीन ठेवायची खोली तयार करून घेतली होती. पुढे बाबांच्या आजारपणात व मला सर्पदंश झाला होता तेव्हाही त्याची खूप मदत झाली. बाबांच्या बाकीच्या बहिणी विधवा होत्या. मुलं नाहीत म्हणून त्याच निवृत्तीनंतर आनंदवनात येऊन राहिल्या होत्या. नागपूरला एक मावशी होती. तिच्याकडे गेलो तरी तिच्याकडे कधी राहायचो नाही, भेटून परत यायचो. सगळ्यात धाकटी मावशी आम्हाला जवळची होती. तिचं लग्नही आनंदवनात झालं होतं. ती दिल्लीला राहायची. ही सुमा मावशी आणि तिचे पती डॉक्टर मनमोहन सदाफळ यांच्याबरोबर आमचे जवळचे संबंध होते. ते शेती क्षेत्रातले तज्ज्ञ होते. डॉक्टर MS Swaminathan यांच्याबरोबर त्यांनी काम केलं आहे. त्यांची 3 मुलं परिमल, पराग आणि पंकज ही आम्हाला खूप जवळची. तिघंही उत्तम शिकलेली आणि कलावंत. परिमल हा पंडित रविशंकर यांचा शिष्य, पराग कथक नृत्यात तरबेज, तर पंकज पंडित राजन साजन मिश्रांचा शिष्य. तिघंही अतिशय गुणी. नागपूरमधलं आमचं वास्तव्य हे या अर्थाने बऱ्यापैकी एकाकीच होतं. कॉलेजच्या या काळात आम्हाला फारसे मित्रही मिळाले नाहीत. मी अबोल असलो तरी कमी बोलणाऱ्यांचीही कुणाशी तरी मैत्रीच होतेच की. शिवाय विकास चांगलाच बोलका होता. पण दोघांनाही मित्र मिळाले नाहीत हे खरं. असं का झालं असावं याचा मी मागे वळून विचार करतो तेव्हा 2-3 शक्यता दिसतात. एक म्हणजे आम्ही स्नेहसंमेलन, खेळ यात भाग घ्यायचो नाही. कॉलेज एके कॉलेज करायचो. त्यामुळे तसं घडलं असावं कदाचित. आमच्या खादीच्या साध्यासुध्या कपड्यांमुळेही आम्ही वेगळे पडलो असू. बाबांच्या कामाबद्दल तेव्हा लोकांना थोडीफार माहिती होती. आम्ही त्यांची मुलं आहोत हेही त्यांना माहीत होतं. पण वर्गातल्या 200 मुलांपैकी 10 जणांनीही आनंदवनातल्या कामाबद्दल, ते बघण्याबद्दल उत्सुकता दाखवलेली मला आठवत नाही. या 200 मुलात 80 मुली होत्या. पण गंमत म्हणजे यापैकी एकाही मुलीशी आमची ओळख झाली नाही की आम्ही त्यांच्याशी बोललो नाही. कॉलेज लाईफ एन्जॉय करण्यासाठी लागणारा पैसा बाबांकडे नव्हता म्हणूनही असेल, पण आम्ही त्यापासून अलिप्तच राहिलो एवढं खरं. अजूनही एक कारण असावं. मोठ्या माणसांची मुलं कशी वागतात याकडे लोकांचं बारीक लक्ष असतं. त्यातूनही कदाचित आम्ही अलिप्तपणा आपोआप स्वीकारला असावा. आम्ही भावंड एकदा डोसा खायला एका हॉटेलमध्ये गेलो होतो. तेव्हा कुणीतरी ओळखीच्या माणसानं आम्हाला पाहिलं असावं आणि त्यानं ते बाबांना सांगितलं असावं. त्यावर ते आम्हाला रागवले वगैरे नाहीत, पण अमुक ठिकाणी गेला होतात का खायला एवढंच त्यांनी विचारलं. आम्हाला अर्थातच तेवढं पुरेसं होतं. ताईला या गोष्टीचं खूप दडपण यायचं. त्यामुळे बाबांच्या नावाला बट्टा लावू नका असं ती सारखं म्हणायची. आम्हालाही याची जाणीव होतीच आणि मुळातच आम्ही साधेसुधे नाकासमोर चालणारे होतो. त्यामुळे आपण इतर मुलांसारखे वागत नाही म्हणजे काहीतरी खूप गमावतोय असंही आम्हाला वाटत नव्हतं. आम्ही दोघांनाही नागपूरच्या शहरीपणापेक्षा आनंदवनाची ओढ जास्त असल्यामुळे आम्ही सुट्टीच्या दिवशीही नागपुरात रमलो नाही. आनंदवनात जायला आम्हाला अगदी मनापासून आवडायचं, कारण तिथे गेल्यावर आपल्या माणसात आलोय अशी एक भावना निर्माण व्हायची. त्यामुळे अशा संधीची आम्ही वाटच बघत असायचो. आम्ही एकदा ठरवलं की सायकलवरूनही आनंदवनला जायचं, पण सायकल चालवत येतोय असं काही त्यांना सांगितलं नाही. नागपूर वरोडा अंतर 106 किलोमीटर आहे. सायकलच्या दृष्टीने हे काही कमी अंतर नाही. आम्ही सकाळी संध्याकाळी निघालो. रात्री थोडं उशिरा पोचू असं वाटलं होतं, पण आनंदवनात 10 किलोमीटरवर असताना सायकल पंक्चर झाली. मग शेवटी अंतर ती हातात धरून गेलो. पहाटे 3लाच घरी पोहोचलो. सगळे वाटच पाहत होते. आतासारखी तेव्हा दळणवळणाची साधनं नव्हती, त्यामुळे त्यांना आम्ही वेळेत का आलो नाही हे कळायला मार्ग नव्हता. बाबा सुरुवातीला रागवले, पण नंतर त्यांना कौतुक वाटलं. बाबांचं हे वैशिष्ट्य होतं. पाण्यात उडी घ्यायची असो, ट्रक ट्रॅक्टर चालवायचा असो की नवीन काम सुरू करायचं असो, त्यांना काळजी वाटायची. पण त्यांनी आमचे पाय कधीच मागे ओढले नाहीत. एकीकडे आनंदवनात जीव गुंतलेला आणि नागपूरबद्दल काहीच आकर्षण नाही, अशा ओढाताणीच्या मनस्थितीत आम्ही मेडिकलचा अभ्यास केला. मेडिकलच्या परीक्षेत आम्ही मेरिटमध्ये वगैरे आलो नाही, तरी दरवर्षी व्यवस्थित पास होत गेलो. मात्र 1970 साली शेवटची परीक्षा दिली तेव्हा एका दिव्यातून पार पडलो अशीच भावना मनात होती, हे खरं. मेडिकलला शिकत असताना आणि शेवटची परीक्षा देत असतानाही बाबांना मदत करायची एवढाच विचार आमच्या मनात होता. मात्र बाबांच्या डोक्यात वेगळंच चक्र चालू होतं याचा अंदाज आम्हाला नंतर आला. झालं असं की MBBSची शेवटची परीक्षा संपल्यावर निकालाच्या आधी आम्ही नेहमीप्रमाणे घरी गेलो होतो. त्या वेळेस बाबा अचानक म्हणाले, आपण भामरागडला जाऊया. ही गोष्ट 1970 सालची डिसेंबर महिन्यातली. भामरागड हा आनंदवनापासून 250 किलोमीटरचा चंद्रपूर जिल्ह्यातला भाग. नंतर तो गडचिरोली जिल्ह्यात आला. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व मध्य प्रदेशच्या सीमेवरचा हा प्रदेश जंगलाने पूर्णपणे व्यापलेला. माडिया गोंड जमातीच्या आदिवासींची तिथे वस्ती आहे एवढंच आम्हाला ऐकून माहीत होतं. बाबा त्यांच्या लहानपणी तिथे गेले होते. आम्ही तिथे आधी जायचा प्रश्नच नव्हता. भामरागडला निघताना आपण सहलीला चाललोय असं बाबा म्हणाले होते खरं, पण त्यांच्या मनात काय आहे हे तेव्हा आम्हा कुणालाच कळालेलं नव्हतं. बाबा, ताई, मी, विकास, मधुभाई, पंडित व इतर दोघं चौघं स्वयंपाक असे आम्ही 7-8 जण निघालो.
7-8 जण निघालो. वाटेत नद्या, ओढे लागले, रस्ते कच्चे, त्यामुळे भामरागडला पोहोचायला आम्हाला दुसऱ्या दिवशी संध्याकाळ उगवली. तो दिवस न विसरण्याजोगा होता. त्या संध्याकाळी आम्ही तिथे नद्यांचा त्रिवेणी संगम पाहिला आणि झाडाखालीच मुक्काम केला. शेकोटी पेटून गप्पा मारत बसलो आणि तिथे चूल मांडून स्वयंपाक केला, झोपलो. भामरागडच्या या मुक्कामात आम्ही आजूबाजूच्या गावात हिंडलो. तिथले आदिवासी अगदी जरुरीपुरतेच कपडे घातलेले किंवा तेही न घातलेले, शरीरं खंगलेली. आमची गाडी गावात शिरली की ते जंगलात पळून जायचे. जनावरं माणसाला घाबरतात हे माहीत होतं, पण माणसंही माणसाला घाबरतात याचं नवल वाटायचं. एखादा थांबलाच आणि आपण त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला तर भाषेचा अडथळा यायचा. तेव्हाच्या भामरागडची अशी अवस्था होती. शेवटी तिसऱ्या दिवशी आम्ही निघायचं ठरवलं. निघताना बाबा म्हणाले, तुम्ही इथली परिस्थिती पाहिलीच आहे. इथे माणूस माणसाला घाबरतोय, कुपोषण आहे, या लोकांच्या बाहेरच्या जगाशी काही संबंधच नाही. आता आनंदवनाचं काम मार्गी लागलंय, तेव्हा माझी इच्छा आहे की आता इथे काम करावं. बाबा तेव्हा 56 वर्षाचे होते, मी 22 वर्षाचा. सर्वसाधारण माणूस 60ला निवृत्त होतो आणि आता या वयात बाबांनी हे नवं काम अंगावर घ्यायचं, तेही अशा दुर्गम भागात, हे काही बरं वाटत नव्हतं. पण बाबांना विरोध करणार कसा? त्यांनी एकदा एखादी गोष्ट ठरवली की ठरवली. मग चटकन त्यांना म्हणालो, या वयात तुम्ही जर हे काम सुरू केलं तर मी तुम्हाला जॉईन होईन. बाबा उघडपणे जरी आम्हाला तसं काही म्हणाले नसले तरी त्यांच्या मनात बहुधा असंच काहीतरी होतं. त्यामुळे ते खूप खुश झाले. हा निर्णय मी उत्स्फूर्तपणे घेतला होता, पण भावनेच्या भरात घेतला होता असं मात्र नाही. बाबांच्या बरोबर काम करायचं हे आधीच ठरवलेलं होतं. आम्ही दुसरं काही करू असं बाबांना, ताईलाही वाटत नव्हतं. नागपूरसारख्या शहरात राहून आणि मेडिकल कॉलेजमध्ये 4.5 वर्ष काढूनही वेगळं काही करावं, खूप पैसे मिळवावेत अशी भावनाही कधी आमच्या मनात आली नव्हती. आम्ही ज्या साध्या वातावरणात वाढलो होतो त्याचा इतका प्रभाव आमच्यावर होता की यापेक्षा दुसरं आयुष्य हवं असं कधी वाटलंच नव्हतं, त्या तरुण वयातही नाही. त्यामुळे बाबांना मदत करायची हे तर नक्कीच होतं. मग आनंदवनात केली काय आणि भामरागडला केली काय असा स्पष्ट विचार या निर्णयामागे होता. त्यावेळेस आनंदवनातलं काम बऱ्यापैकी स्थिरावलं होतं, पण भामरागडला आमचं काहीच काम नव्हतं. तिथे सर्वस्वी नव्यानं सुरुवात करायची होती. तिथे प्रत्यक्ष गेल्याने आणि राहिल्याने हे काम किती अवघड आहे याची झलकही बघायला मिळाली होती. तरीही किंवा म्हणूनही इथे आपल्या मदतीची जास्त गरज आहे असं मला वाटलं आणि मी तसा निर्णय घेऊन टाकला. मी नंतर कुठेतरी वाचलं की बाबांच्या 60व्या वाढदिवशी प्रकाश त्यांच्याकडे गेला आणि त्यांना म्हणाला, आजच्या दिवशी तुम्हाला भेट म्हणून मी माझे हातच देतो. आणि मग भामरागडला काम करायचा निर्णय त्यांना सांगितला. प्रत्यक्षात असं काही झालं नाही. बाबा कवी होते आणि ते बऱ्याचदा काव्यात बोलायचेही, पण त्यांचा हा गुण माझ्यात अजिबात नाही. मला असं बोलणं कधीच जमलं नाही. त्यामुळे घडलं ते अगदी साधं सरळ. बाबांना या भागात काही काम करावं असं वाटत होतं आणि त्यांची तब्येत, वय पाहता ही नवीन जबाबदारी मी माझ्याकडे घेतली, एवढंच. या निर्णयाने आपल्या आयुष्याची दिशा ठरते आणि ही वाट बरीच अवघड आहे याची जाणीव मला नव्हती असं नाही, पण बाबाताईला अशाच परिस्थितीतून वाट काढताना पाहिल्यामुळे असेल किंवा तरुण वयामुळेही असेल, त्याचं फारसं दडपण आलं नाही एवढंच नक्की. यावेळेस आमची इंटर्नशिप चालू होती आनंदवनातच. इंटर्नशिप कुठल्या तरी खेड्यात करावी लागते. आनंदवनही खेडच आहे, त्यामुळे आम्ही तिथेच काम करतो असं सांगून आम्ही आनंदवनातच राहिलो होतो. मग परीक्षेचा निकाल लागून आम्ही दोघंही पास झालो. यानंतर खरं तर मी लगेच भामरागडला गेलो असतो, पण तिथे काम करायला अजून जागा मिळाली नव्हती. तेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. बाबांनी त्यांना विनंती केली की भामरागड भागात 50 एकर तरी जागा मिळावी. त्यासाठी आवश्यक ती कागदपत्रही आम्ही तयार करून पाठवून दिली होती. नाईकांनी संबंधित अधिकाऱ्यांना आम्हाला पाहिजे ती जागा द्यावी असं सांगितलं होतं. त्यामुळे जागा हातात येण्याची वाट बघण्याशिवाय माझ्यासमोर पर्याय नव्हता. पण बाबांची गोष्टच वेगळी. भामरागड परिसरात काम करायचं त्यांनी इतकं मनावर घेतलं होतं की पुन्हा 1971 साली सुमारे 50 तरुणांची सहल घेऊन ते या भागात गेले. सगळ्या भारतातून आलेले हे तरुण तिथे 8-10 दिवस राहिले. यापैकी अजित मळकर्णेकर, नागेश हटकर हे सुरुवातीला बाबांबरोबर काम करायला लागले. मित्र हो, आपण या भागामध्ये इथे थांबू. या भागात, या लेखातला हा भाग जो आहे तो आपण नंतरच्या लेक्चरच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत.
माझं.